आलेले आहे बाप्पा नाही का ते बकरी गेले तर आणि त्या बकऱ्याच्या गळ्यात बांधलं ना, ते चांगलं बोलत नाही, ते पण माणूस बोलतो म्हणे नाही का.
कुठे चाललोय आपण? चाललोय आम्ही रामदऱ्याला चाललोय सगळेजण फिरायला.
आणि ते बकरे नाही का ओरडले ना कानात, ते का काय ऐकायला पण येतं असं आहे ते. आधी पाहून त्यांनी
पाऊस पडतोय मस्त पैकी. काय हा
सगळ्यांना बोल.
लग्नात दस रुपये आलेले तुला आधी लावा पटकन, पाऊस पडायला आला. पाऊस पडतोय शंभो. चला तर हे आहे रामदरा मंदिर. फिश फिश हा पाण्यात फिश आहे. हा
फिश
आत्या पाणी छान पाणी आहे. चला चला इकडे चला, नंतर बघू. देव बाप्पा करू आधी, आधी देव बाप्पा करू. चल देव बाप्पा करू. चल ते बघ, पाया पड पाया पड. ते मिष्टी पाया पडते, पाया पड. <laughs> आ थांब थांब, आधी उचलते कावला. बासकी काव काय बोलते एवढं? मिष्टी नको. शंभू तुला शंभू, ए शंभू नको, ए आधी शंभू शंभू आधी आधीची कंबर जायची.
इंशा मारे का इंजेक्शन खाऊन आहे.
हा मांजर
तो राम मंदिर आहे की म्हणे राम कुठे यज्ञ करतो राम आठा तो वनवास माहिती नाही. हा
काय मगर आहे?
ए ए चल ना चल ना. अरे वर जगा दी वरी. नको घेऊ लागतंय. हा हरी हरी सब हरी बघ.
पळू नका, पडशील शंभू.
बाटली एक खंबाच्या नीचे करी कंबर का
मिष्टी आत नाही जायचं बाळा, नको.
ए काढ पटकन फोटो, पटकन काढ.
हा उभं राहा, जा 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 पटकन जा
मैं भी जाऊं. दीदी दीदी पटकन दीदी दीदी बातमी मारा का दीदी, म्हणजे तो बाहेर कोण आहे.
मिष्टी. हा छान छान शंभू छान. मिष्टी काऊ
अगं थांब ना. नको
नको शंभू.
अरे
तर हे राम मंदिर आहे.
मम्मी मम्मीकडे बघा. ए आमचं काढ बघ.
पाऊस येत आहे काय रे? तर आम्ही आज ट्रिप काढलेली आहे.
आणि इकडे बघ माझ्याकडे.
त्याला पण घे. <laughs> छान छान छान. बस मिष्टी. हो हिरो बघा, हिरो हिरो शायनिंग मस्त. चला उतरा खाली, झाड आहे. हा उतरा.
इसने आठा
वाव किती छान मंदिर दिसतंय ना.
हा आठा फोटो काढ.
ए का ओरडतो शंभा? देव बाप्पा ओरडायचं नाही. पाया पडा पाया पडा पाया पडा पाया पडा पाया पडा. ओली भेळ वडापाव. थांब थांब आत्या देते तुला. थांब थांब आधी बस. तर आता आम्ही इथं पार्टी करतोय, भेळ आणि वडापाव, चटणी आत्या. धर. कुरकुरे घेतलेत, कुरकुरे कुरकुरे. हा तिखट तिखट घेतले तिखट. आणि ते काऊ आणि आधी पिताय ऊसाचा रस. काय आहे आहे टिकली तुझी, टिकली नाही. नमः शिवाय. नाही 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 पुसत नाही. बसा सगळ्या रिक्षात.
आधी तो आवी भैया.
बसले का? बस आत्या आत्या बस.
चप्पल.
आत्याला सांग वड्या करायला आहे ना, कोथिंबीरच्या वड्या. आत्याने भाजी घेतली. आत्या
नाही बसायचं आता, आता,
आत्या आहे, ठेवा तिला बसायचंय. आत्या भाजी घेतली मांडीवर.
अच्छा.
नाही, तू खाली बस ना इथं, खाली बस, खाली बस की, खाली बस ना, खाली बस ना.
थांब थांब थांब.
मांडीवर नाही बसायचं, मांडी दुखती.
अरे दे बाबा.
अरे नको मांडीवर, खाली बस रे.
धर, हे धर बाळा,
ते भा भाजी भर, भाजी भर.
पकड.
अच्छा.
आधी ना पालक भाजी घेऊन आवडते.
पालकची भाजी, पालक पनीर.